लावण्यात आलेली घरपट्टी कर कमी करण्यात यावा, रमाई घरकुल व प्रधानमंत्री आवास योजनेचे हप्ते तात्काळ देण्यात यावे, स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा, ओव्हरब्रिजचा रस्ता तात्काळ तयार करण्यात यावा, घनकचरा व नाल्या साफ करण्यात याव्यात, या व इतर मागण्यांसाठी बहुजन समाज पक्षाच्या वतीने नगरपरिषद कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व वरील संदर्भी निवेदन सादर करण्यात आले. मात्र कुठलीच आंदोलनासाठी मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे हजर नसतात, याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. निवेदनावर इंजिनियर अनिरुद्ध बनकर, बसप्पा जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ, देवरावदादा खंदारे, भीमजी जोंधळे, धारबा गायकवाड, समाधान पोटभरे, चंद्रकांत कांबळे, प्रकाश खरे, हरिश्चंद्र मकासरे, कृष्णा धुमाळे, शेख सलीम, शेख मस्तानसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी नप प्रशासनावर कडाडून टीकाही करण्यात आली. ढासळलेल्या नप प्रशासनाचा कारभारावर कोण अंकुश लावेल याकडे लक्ष लागले आहे.
अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी या पक्षाच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. तुमचं ऑफिस, तुमचं कार्यालय कुठलीच खरी बातमी सांगत नाही. काय तर तुम्ही सांगणार आहात?
नाही, आता जे काही आहे ते आता आमचं उत्तर त्यांना समाधानकारक देण्यात येईल आणि जे काही होईल तेवढं काम करण्यात येईल.
बरं, मुख्याधिकारी साहेब का वेळोवेळी या मोर्चे आंदोलन असेल तर गैरहजर असतात, काय कारण आहे?
मुख्याधिकारी साहेब आहेत, त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात काम असते, विभागीय आयुक्त कार्यालयात असते, SDM साहेबांकडे.
अहो, कुठल्याच आंदोलन आम्हाला दिसत नाहीत ना ते.
असं कदाचित झालं असेल, तुम्ही येणं आणि ते मिटिंगला गेलं.
महिना महिना सुट्टीवर असतात का? एक एक महिना सुट्टीवर असतात?
नाही नाही.
अतिक्रमण काढू लागले, देखावा केला, नंतर ते बी नाही निघलं.
नाही नाही नाही, तसं सुट्टीवर नाही, आता सुट्टीवर गेले.
ते अतिक्रमणाचं काय झालं?
अतिक्रमणाची कारवाई चालू आहे. साठी गेल्या मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाची जे मागण्या आहेत पाच, त्या पाचही मागण्याबद्दल माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे दाखवण्यात येईल आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
जे मोर्चा काढलेला आहे तुम्ही, काय विषय होता तो आणि काय तुम्हाला उत्तर दिलं आहे नगरपालिकेने?
आज जो बहुजन समाज पार्टीतर्फे पूर्णा नगरपालिकेवर बेधडक असा मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं, ते म्हणजे दिनांक 23/5/2025 रोजी पूर्णा नगरपालिकेला आम्ही एक पत्र दिलं होतं की या ठिकाणी जे काय घरपट्टी वाढ झालेली आहे त्या घरपट्टीमध्ये प्रायव्हेट एजन्सीला देऊन ते सर्वे करून घेण्यात आला, परंतु ज्या पद्धतीनं शासनानं अबकड लावून दिलं त्या पद्धतीनं झालेलं नाही, हे आमच्या लक्षात आलं. त्यामुळं आम्ही त्यांना निवेदन दिलं व सांगलं की निवेदन देत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की 27 तारखेपर्यंत आक्षेप घेण्याचं वेळ आहे, आक्षेप घ्या. परंतु आपलं 23 तारखेला आम्ही निवेदन देत असताना आम्हाला सांगितलं की आक्षेप 27 तारखेपर्यंत घेण्यात येत आहेत. परंतु त्या ठिकाणी आमच्या असं लक्षात आलं की पूर्णा शहरामध्ये 50% लोकांना नोटिसात पोहोचल्या नाहीत. तर 23 आणि 27 तारीख शेवटची होती आक्षेपाची. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की आक्षेप अर्ज न घेता पूर्ण शहराचा सर्वे करा आणि पुनः सर्वे करून प्रत्येक घराला ज्या पद्धतीनं शासनानं अबकड लावून दिलं आहे, चौरस मीटरमध्ये घरपट्टी देण्याचं शासनाचे निर्णय आहेत, त्या पद्धतीनं द्या म्हणून सांगलं आम्ही. तरी आणि जर मेच्या शेवटपर्यंत जर नाही झालं तर 2 जूनला आम्ही मोर्चा घेऊन येऊ असं सांगण्यात आलं होतं. परंतु यांनी 31 तारीखपर्यंत काहीच केलेलं नाही. त्यामुळं नाईलाज असतो आम्हाला या पूर्णा नगरपालिकेवर मोर्चा घेऊन यावं लागलं. आणि या नगरपालिकेची अशी उदासीनता दिसून येत आहे की 23 तारखेला पत्र देऊनसुद्धा या ठिकाणी CO पळून गेलेला आहे. आणि या नगरपालिकेमध्ये जे की OS साहेबाला कोणताही अधिकार नाही की काय असं मला वाटतंय. जसं की OS साहेब, COच्या नंतर OS साहेब हा COचे अधिकार वापरू शकतात, परंतु त्यांनी असं सांगितलं आता निवेदन देत असताना की हे पत्र जसं आले तुमच्या पाच मागण्याचं, ते पत्र जशाच तसं मी CO साहेबाला कळवतो आणि तुम्हाला लेखी कळवण्यात येईल. परंतु आमचं एक म्हणणं असं आहे की हे आम्ही ज्या काही मागण्या केल्यात की अवाजवी लावलेली घरपट्टी ही कमी झालीच पाहिजे, तसेच माता रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना यांचे हप्ते नियमित व लवकरात नाही, ठोस पाऊल नगरपालिकेनं पुढं उचललं पाहिजे. जे की बरेच घरकुल योजनाचे अर्ज या ठिकाणी पडून आहेत, त्यांनासुद्धा सँक्शन झालेलं आहे, परंतु त्यांना आणखी त्यांना त्यांचा हप्ता पडलेला नाही किंवा घराचे काम चालू करावं असं एखादा कोणता कागद देण्यात आलेला नाही नगरपालिका.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपलं पुढील आंदोलन काय राहतो, त्याबद्दल काय म्हणता? काय?
CO जरी गैरहजर राहिले तर त्यांचे वरिष्ठ जे कोणी असतील त्यांना आम्ही घेराव टाकू आणि त्या COबद्दल COची जागा काय त्यांना विचारू.